हॅलो फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही? मी शितलशिंदे स्वागत करते तुमच्या सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे aamhi doghi jawa.
Sorry sir.
तब्येत बिघडली माझी. 2 दिवस पाऊस एवढा आहे ना मुंबईमध्ये, भरपूर पाऊस आहे इकडं, त्याच्यामुळं ना पावसात 1-2 वेळा ये जा झालं आणि
सर, मी निघतच होते.
सर्दी झाली मला, सर्दी खोकला,
बिघडली.
खवखवणी खोकला झाला आणि भरपूर असं डोकं पण दुखायला लागले. तर पावसाळ्यात पडले मी आजारी बघा, लय दिवस झालं नव्हते आजारी पडले, आता पडले आजारी. सर्दी खोकला झाला आणि सर्दी खोकला म्हणलं ना लवकर जातच नाही. आवाज डायरेक्ट चेंज झाला, म्हणजे बरी होते जरा, पण अचानकच आवाज आणि ते चेंज झाला आणि खोकला यायला लागला भरपूर. तर जेवणं वगैरे झालेली आहेत आमची.
बोलू नका सर प्लीज. मी निघणारच होते पण माझ्या आईचा बीपी वाढला.
आवाज कमी करता का?
मी आले की आपण भेटूया सर.
आवाज थोडासा,
मला आता खरंच शक्य नाहीये सर.
आवाज आवाज. तर हे बसले सगळेजण TV वगैरे बघत. माझे झाले भांडे वगैरे सगळे घासून वगैरे झाले भांडे, जेवण वगैरे झाले सगळी. लवकरच जेवण वगैरे करते. तुम्हाला माहिती आहे डाएट आहे माझं. तर भरपूर जण सांगतात की अहो ताई डाएटचं आम्हाला सांगा की कसं काय करताय डाएट वगैरे. आई गं, झोपायची तयारी. तर सांगणार आहे डाएट वगैरे कसं काय, तर मला थोडंसं हेच नाही भेटणार आहे. आणि माझे ना काय झाले माझे जे व्हिडिओ होते ना सगळे डिलीट झालेत, म्हणजे वर्कआउटचे वगैरे सगळे जे व्हिडिओ काढलेले सगळे डिलीट झाले. त्याच्यामुळं मला हे होई नाही काढायला, परत हे काढा ते काढा असं होतंय. तर आता चला गोळ्या खाते अगोदर आणि नंतर सांगते तुम्हाला. बघा गोळ्या, दवाखान्यात वगैरे काही जात नाही बसले मी. म्हटलं यांना सांगितलं गोळ्या आणा, काल आणल्या होत्या गोळ्या, आज पण गोळ्याने पण राहते. आता गोळ्या खाते. आणि आज आहे गटारी, गटारी अमावस्या आहे ना आज, कालपासून चालली गटारी, गटारी आज संपली. आधी गोळ्या खाते. तर गोळ्या नाही खायला पाहिजेत, पण आता काय करणार ना. रात्री वाफ पण घेतली होती पण तरी पण नाही राहिलं.
भाऊ भाऊ, तुमच्या
<coughs> असा येतोय खोकला.
अहो, हे ठेवा तुमचे 500 देतो तुम्हाला. गेले कुठे सुटले तुम्हाला?
खोकला यायला लागला ना ते गोळी खायची म्हटलं ना तर मला उलटीच येते लगेच.
नाही नाही नाही, बरोबर.
आता ह्या उद्या त्या गोळ्या खाल्ल्या, आता स्ट्रेप्सिलची खाते, थोडासा आराम होईल म्हणजे. तर गटारी होती, गटारी तुमची पण साजरी झाली असेल, आमची पण झाली. लगातार 2-3 दिवस नॉनव्हेजच चालू होतं. का तर परत खायचं नाही, परत खायचं नाही म्हणून आता खाऊन घ्या खाऊन घ्या चाललं होतं. मग भरपूर आज काय काय बनवलेलं, मच्छी होती, अंड्याची भाजी वगैरे बनवलेली, अंड्याची पोळी. मी काय करते, अगोदर सगळं बनवून घेते, म्हणजे 2-4 दिवस खात राहायचं, चिकन खायचं, मच्छी खायची, अंडं खायचं, जे खायचं ते. काल परवा दिवशी तुम्ही कालच्या व्हिडिओमध्ये बघितलं असेल की ते मटण खाल्लं होतं. मग हे सगळं खाऊन घ्यायचं, परत महिनाभर आपल्याला हेच नाही पडलं पाहिजे, म्हणजे आठवण नाही आली पाहिजे नॉनव्हेज खायची. तसं तर मी करत असते आणि मग नाही येत आठवण. एकदा आपण सवय झाली की मग नाही येत आठवण. मग हे खाऊन घ्यायचं. बिर्याणी पण त्या दिवशी केली होती, म्हणजे सगळं झाले खाऊन. आणि आता पडले मी आजारी, पण माझं एक वेगळं हे रुटीन चालू झाले. आता तुम्हाला कसं सांगू हे पण कळाना मला, काय सांगू कसं काय बघू आता तुम्हाला नंतर सांगल. पण हे काय मला आत्ताच एक्सपोज करायचं नाही आहे की कोणतं माझं रुटीन चालू आहे नवीन वगैरे. तर जेव्हा कळेल तेव्हा कळेल, आत्ता काय सांगायचं नाही मला. तर भरपूर जण म्हणतात ताई तुमचे ना दात पुढे आहेत, तुमचे ओठ जे आहेत ते खूप मोठे आहेत. तर सांगू तुम्हाला, दात तर दात असू दे पुढं, कारण आता ते मी तब्येत कमी केली त्याच्यामुळे ते दात जास्त पुढं दिसतात. पण असं काही जण म्हणतात तुमचे ओठ पण खूप खूप मोठे वाटतात. तुम्हाला सांगू, मोठ्या ओठांची ना आता हे निघाली आहे, आता नाही म्हणजे पहिल्यापासूनच आहे, मोठे ओठ पाहिजेत. आणि छोटे ओठांचा काही उपयोग नाही. मोठे आता इंजेक्शन देऊन मोठे ओठ करतायत. उर्फी जावेदचं तुम्ही उर्फी जावेद माहीत असेल तुम्हाला, तर ते उर्फी जावेदनी ओठ मोठे दिसण्यासाठी इंजेक्शन लावलेत ओठांवरती आणि एवढं तोंड गब्बू वगैरे केलंय. तर आमचे नॅचरली आहेत मोठे, तर आहेत देवाची देण आहे की नाही, आपल्याला काय पैसे खर्च नाही करावं लागणार, पण त्याच्यामुळं अजून जास्त सुंदर वगैरे दिसतं मोठ्या ओठाने. आणि छोटेसे ओठ एवढं हे नाही करत. आता याच्यामध्ये मोठे ओठ वगैरे आवडतात कोणाला, आवडत नाही कोणाला आवडतात, ज्याची त्याची चॉईस झाली आहे, बरोबर आहे. पण मोठे ओठांची फॅशन आहे, लोकं पैसे खर्च करून सर्जरी करून मोठे ओठ करून घेतात आणि आपले तर आहेत ऑलरेडी, मग आपण का त्याला हे करायचं. म्हणजे मला नसेल सूट होत लिपस्टिक रेड वगैरे, मला पण नाही आवडत, पण आता माझ्याकडे 2-3 शेड आहेत त्याच्यामध्ये रेड पण आहे, कधीतरी लावते. आणि हे मोबाईलमध्ये ना ते जास्त डार्क दिसतं, मी नाही लावत जास्त.
काय म्हणतात, लिपस्टिक वगैरे जास्त नाही लावत, कधीतरी लावली तर, पण ते लावलं ना तर ते डार्क दिसतं. थोडीशी फेंटच आहे पण ती डार्क दिसते तुम्हाला व्हिडिओमध्ये. तर असं आहे, मोठ्या ओठांची निघालेली आहे फॅशन. आणि वाकडे दात जे आहेत तर ते आपले वाकडे दात जे आहेत ना हसताना खूप छान दिसतात, ते बघणाऱ्यांच्या नजरियावर असतं, बरोबर. आपल्या मनात एखाद्याविषयी जर हे असलं, निगेटिव्हिटी असली तर आपल्याला त्याची कोणती पण गोष्ट निगेटिव्ह वाटते. कोणती पण चांगलं असेल त्याच्यामध्ये किती चांगले जरी हे असले, घेण्यासारखे जरी असलेत गुण, तरी पण आपल्याला ते गुण जे आहेत त्याच्याकडे आपण दुर्लक्ष करतो, इग्नोर करतो. आणि जे ते त्यातले हे आहेत दोष, तर त्याच्यामध्ये आपण जास्त इंटरेस्ट करतो. हे बघ, हे तू कमी आहे. कोणता पण माणूस परिपूर्ण नाही, बरोबर. कोणताच माणूस पण परिपूर्ण नसतो. कोण दिसण्यात चांगलं असतं तर त्याला हुशार नसतं किंवा स्वयंपाक येत नसतो, कोण स्वयंपाकात चांगलं असतं, कोण असं, अशी कितीतरी लोकं आहेत ज्याच्यामध्ये थोडंसं दोष असला म्हणजे सौंदर्य जरी नसलं तरी त्याच्यामध्ये गुण भरपूर दिलेले असतात. तर ह्या गोष्टी आहेत. कोणी पण परिपूर्ण नसतं आणि बरं झालं कोणी पण परिपूर्ण नसतं, नाहीतर जे परिपूर्ण आहेत ना ते आकाशातून खाली उतरलेच नसते. नाही आम्ही परिपूर्ण आहे, आम्ही नाही खाली उतरणार असं झालं असतं, उडले असते पंख लावून. त्यापेक्षा ते देवाला माहीत असतं की हे माणूस परिपूर्ण असल्यावर माणूस काय करेल. त्याच्यामुळं ना देवाने बरोबर सगळ्यात काही ना काही, काही ना काही कमी दिलेली आहे. तर कोणाला माझे डोळे आवडतात, कोणाला हसणं आवडतं, कोणाला नाही आवडत, ह्याच्याकडे मी नाही जास्त लक्ष देत. पण कधी कधी असं वाटतं की आता उर्फी जावेदचा मी व्हिडिओ बघितला 2-4 दिवसापूर्वी, तिने केली ती ट्रीटमेंट तिच्या ओठांवरती इंजेक्शन वगैरे लावून. मग म्हटलं की अरे मला पण हे असे काहीतरी कमेंट येतात की तुझे ओठ खूप मोठे आहेत आणि हिने तर ओठ मोठे होण्यासाठी इंजेक्शन लावून घेतलेत, एवढ्यातले गाल सुजलेत. असं आपले तर नॅचरली आहेत. तर कोणी पण परिपूर्ण नसतं, त्याच्यामुळं कोणी कोणाला नावं नका ठेवत जाऊ. जे आहे ते चांगलं, चांगल्या गोष्टी ज्या आहेत त्या आत्मसात करायच्या. ज्या समोर चांगल्या गोष्टी जर दिसत असतील, माझ्यामध्ये काही एखादी चांगली गोष्ट दिसत असेल तर ती तुम्ही बघा. निगेटिव्ह गोष्टींकडे दुर्लक्ष करा. मी पण तसंच करते आता, निगेटिव्ह गोष्टींकडे दुर्लक्ष करते. ज्या मला त्रास होतोय त्या गोष्टी अवॉइड करायच्या आणि ज्या चांगल्या वाटतात त्याच घ्यायच्या. तर भरपूर मला काय काय तुम्हाला सांगायचं आहे, बघू आता. पण मला झोप आलेली आहे भरपूर. मी तुम्हाला व्हिडिओ थ्रू सांगेल. माझ्या माहेरच्या गोष्टी ज्या आहेत त्या पण तुमच्यासोबत शेअर करायच्या आहेत भरपूर. काय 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 होतं आहे तिकडं पण, तर त्या पण तुम्हाला सांगायच्या. चांगल्या वाईट गोष्टी ज्या आहेत आत्तापर्यंत घडलेल्या त्या पण तुम्हाला सांगायच्या. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत bye bye, thank you for watching, bye bye.